नशा. नशा काय फक्त दारूचीच असते? नशा कशाचीही असू शकते. नशा भक्तीची असते, नशा प्रीतीची असते, नशा सक्तीची असते, तसेच नशा युक्तीचीही असते. नशा काय फक्त दारूचीच असते? नशा सत्तेची असते, नशा मत्तेची असते, नशा समाजसेवेची असते, तसेच नशा नसण्याचीही नशा असते. नशा काय फक्त दारूचीच असते? नशा नामाची असते, नशा कामाची असते, नशा दामाची असते, तसेच नशा रामाचीही असते. नशा काय फक्त दारूचीच असते? नशा टोपी घालण्याची असते, नशा टोपी फिरवण्याची असते, नशा पावसात फिरण्याची असते, तसेच नशा फिरवण्याचीही असते. नशा काय फक्त दारूचीच असते? सर्वात महत्त्वाचे, नशा अहंकाराची असते, तसेच अहंकार नसण्याचीही असते. शेवटी काय, नशा पाणी न करता विवेकबुद्धीने आपली आपण नशा निवडायची असते आणि मस्तपैकी नशेत जगायचे असते. कवी डॉक्टर अनिल सोमण. धन्यवाद.